चंदगड तालुक्यातील काजिर्णे येथील धनगरवाड्यात आरोग्य शिबिराचं आयोजन. शेकडो ग्रामस्थांनी वैद्यकीय तपासणीसह औषधोपचाराचा घेतला लाभ. पावसाळ्यातील आजारांची शक्यता लक्षात घेता जनजागृती आणि मार्गदर्शन.
चंदगड तालुक्यातील काजिर्णे येथील धनगरवाड्यामध्ये आरोग्य विभाग चंदगड आणि आमदार शिवाजी पाटील यांच्या सूचनेनुसार भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात काजिर्णे, सडेगुडावळे आणि कानूर बुद्रुक येथील धनगरवाड्यातील ग्रामस्थांची विविध प्रकारच्या वैद्यकीय तपासण्या करण्यात आल्या आणि आवश्यकतेनुसार औषधोपचारही करण्यात आले. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर साथीच्या आजारांचा संभाव्य धोका लक्षात घेता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपस्थित ग्रामस्थांना आरोग्यविषयक मार्गदर्शन करत जनजागृती केली. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या महिला संघटक भारती जाधव, चंदगड शहर अध्यक्ष अमेय सबनीस, डॉक्टर योगेश पोवार, डॉक्टर स्नेहल पाटील, संतोष पाटील, किशोरी कुंभार, आशा गटप्रवर्तक रेळेकर, रुचिता बांदेकर तसंच इतर वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं मोलाचं योगदान लाभलं. या शिबिराला परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि याचा वैद्यकीय लाभ घेतला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.